शक्तिपीठ महामार्गाला विरोध केलेला आहे. विरोधकांनी हा विरोध केला. विधान परिषदेमध्ये विरोधक चांगलेच आक्रमक झाले. कंत्राटदारांच्या फायद्यासाठीच हा शक्तिपीठ महामार्ग आहे असं विरोधकांनी म्हटलं आणि शक्तिपीठ महामार्ग रद्द करा अशी मागणी विरोधकांनी विधान परिषदेमध्ये केली आहे.
सत्तावीस हजार एकर शेती या शक्तिपीठ महामार्गाच्या माध्यमातून गिळंकृत करायचा हा विषय या ठिकाणी आहे. सभापती महोदय, उत्तर बघितल्यानंतर आपल्याला लक्षात येईल की साधारणपणे सतरा देवस्थानं जोडण्यासाठी हा रस्ता केला पाहिजे अशा पद्धतीची उत्तरामध्ये या ठिकाणी वाक्यरचना आहे. नेमका हा रस्ता ही शक्तिपीठ जोडण्यासाठी आहे का इलेक्ट्रॉल बॉन्ड घेतलेल्या कॉन्ट्रॅक्टरना कॉन्ट्रॅक्ट देण्यासाठी आहे?
स्थानिक शेतकरी बांधवांशी संवाद केला जाईल. त्याच्यातनं काही ठिकाणी काही निवेदनांमध्ये ही पण मागणी आहे की हा रस्ता झाला पाहिजे. काही काही निवेदनांमध्ये ही पण मागणी आहे की याच्यात काही चेंजेस करा, असे चेंजेस केले तर आम्हाला मान्य आहेत, अशी पण निवेदन आहेत. आणि म्हणून स्थानिक पातळीवरच्या सर्वांशी संवाद करूनच पुढे या महामार्गाचं मार्गक्रमण केलं जाईल.